जगात कांदा निर्यात करणाऱ्या 10 देशांची यादी नुकतीच जाहीर झाली आहे आणि 2013 पर्यंत भारत हा जगात कांदा निर्यात करणाऱ्या देशांमध्ये अव्वल म्हणजे प्रथम क्रमांकावर होता. आज 2025 मध्ये भारत पाचव्या क्रमांकावर आलाय. असं का झालं? मग पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? पहिल्या क्रमांकावर नेदरलँड आहे. या नेदरलँड देशाचं मुख्य पीक जे आहे, तर ते पीक हे कांदा नसून त्यांचं मुख्य पीक मका आणि सोयाबीन हे आहे. दुसऱ्या क्रमांकावर चीन आहे. चीनचं मुख्य पीक बटाटे आहे, सोयाबीन आहे आणि त्यासोबत इतर फळं, चीन चहा सुद्धा चीनमध्ये येतो. तिसऱ्या क्रमांकाला मेक्सिको आहे. मेक्सिको देशाचं मुख्य पीक हे ॲव्होकॅडो जे फळ आहे ते आहे. पण या तिघही देशांना जगातली कांद्याची खुली असणारी बाजारपेठ समजली आणि त्यामुळे यांनी त्याचा फायदा घेतला आणि आज रोजी हे देश भारताच्या पुढे जाऊन बसले. 2013 पर्यंत जगात जो कांदा निर्यात केला जायचा, त्या कांद्यामध्ये भारताचं प्रमाण हे 18% होतं. म्हणजे जगात जो कांदा खाल्ला जात असेल त्यातल्या 100 टक्क्यापैकी 18% कांदा हा भारताचा होता. आज ते प्रमाण अवघं 4 ते 5 टक्क्यावरती आलंय. असं का झालं? भारतीय कांद्याला जगात बाजारपेठ उरली नाहीये का? तसं नाहीये. भारतीय कांद्याला जगात आजही चांगली बाजारपेठ आहे, कारण हा जो भारतीय कांदा आहे हा दिसायला चांगला आहे, हा चवीला सुंदर आहे, याची करप चांगल्या पद्धतीची होते आणि याची चव सुद्धा तिखट आहे. त्यामुळे आजही जगातला सौदी अरेबिया असेल किंवा इतर सगळे देश, बांगलादेश असेल, असे देश आजही भारतीय कांद्याची मागणी करतात. परंतु भारत सरकारचं जे निर्यात धोरण आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल दिल्लीमध्ये निवडणूक लागली आणि कांद्यावर निर्यात बंदी लादली, बिहारमध्ये निवडणूक लागली, यांनी कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावलं आणि या चुकीच्या निर्यात धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर कांदा निर्यातीवरचं योग्य धोरण आखलं गेलं नाही तर कांदा नावाचं पीक नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आज जगदेशातली परिस्थिती आहे.